श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट मेंदरकरवाडीमध्ये श्रींचे मंदिरात श्री खंडोबा महाराजांचा उत्सव उत्साहात सुरू करण्यात आला. रथसप्तमी दिनी परंपरेने मानाचे गाडा पूजन झाले. श्री खंडोबा महाराजांचे उत्सवानिमित्त परंपरेने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याचे श्रींचे पुजारी अरुण तोडकर यांनी सांगितले. उत्सवानिमित्त श्रींच्या मंदिरावर लक्षवेधी विद्युत रोषणाई, पुष्प सजावट करण्यात आली. श्री खंडोबा महाराज यांचा पुष्प सजावटीने सजलेला वैभवी मानाचा गाडा पूजन, भंडार वाहत पूजा देखील उत्साहात झाली. यावेळी भाविकांनी दर्शनास गर्दी केली. रांगा लावून श्रींचे तसेच मानाचा गाडा दर्शन घेतले. श्री खंडोबा महाराज यांचे सेवेकरी म्हणून चाहोली, कुरुळी आणि चाकण या परिसरातून मानकरी येत असतात. राज्यातून भाविक नवसाचा देव पावतो म्हणून येत असतात. पहाटे पाच वाजल्यापासून ते संध्याकाळी श्री खंडोबा महाराज यांची पूजा व देवाची पदे रथसप्तमी दिनी गायली गेल्याचे सामाजिक कार्यकर्ते नवनाथ भुजबळ यांनी सांगितले. श्री खंडोबा महाराज मंदिराचे सेवेकरी अरुण तोडकर यांनी गावातील लहान थोर मंडळी रथसप्तमी ते माघ पौर्णिमेपर्यंत देवाची परंपरेने पूजा करतात. रथसप्तमी दिनी श्रींची पूजा आरती झाल्यानंतर भाविकांना अन्नदान, महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. श्री खंडोबा महाराज यांचा मानाचा गाडा रथसप्तमी दिनी परंपरेने पूजन झाल्यानंतर उत्साहातील कार्यक्रम सुरू होतात. रथसप्तमी ते माघ पौर्णिमा श्री खंडोबा महाराजांचा उत्सव हा नऊ दिवसामध्ये गाड्याला भाविक पाणी घालण्याची परंपरा कायम जतन केली आहे. मेंदरकरवाडीतील श्री खंडोबा देवस्थान राज्यात सर्व प्रचलित प्रसिद्ध श्री श्री क्षेत्र आहे. मेंदरकरवाडी श्री खंडोबा महाराज मंदिरासमोर रथसप्तमीनिमित्त बैलगाडा पूजन तसेच भाविकांनी दर्शनास गर्दी करून प्रथा परंपरेचे पालन करीत श्री खंडोबा महाराजांचा उत्सव परंपरेने सुरू झाला होता. श्री खंडोबा महाराजांचा मुख्य उत्सव माघ पौर्णिमा दिनी साजरा झाला. त्यानिमित्त पहाटे चार ते सहा श्रींची महापूजा, दुपारी महाआरती, त्यानंतर बैलगाड्यांची मिरवणूक, सायंकाळी पाचच्या सुमारास बारा गाड्यांचा परंपरेने येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात उत्सव साजरा झाला. मेंदरकरवाडी ग्रामस्थांसाठी विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. यात चितपट कुस्त्यांचा जंगी आखाडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील होत आहे. पंचक्रोशीतील गावांचे बैलगाडे पहिलवान, नागरिक, भाविकांनी या उत्सवात उपस्थित राहावे असे आवाहन ग्रामस्थ आणि ट्रस्टच्या वतीने करण्यात आले होते. याच परिसरातून मोठा प्रसाद मिळाला. माघी पौर्णिमानिमित्त मेंदरकरवाडी येथील श्री खंडोबांचा उत्सव उत्साहात परंपरेने साजरा झाला. यावेळी मंदिरासह परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई, पुष्प सजावट करण्यात आली होती. भाविकांनी मोठ्या उत्साहात तळी भंडार केला. आरती, अभिषेक, पूजा उत्साहात झाली. माघ पौर्णिमेनिमित्त या यात्रा परंपरेने साजरी झाली. यावेळी बारा गाड्यांचे पूजन झाले. भाविक नागरिकांचे श्रीच्या दर्शनास बारा गाडे उत्सव पाहण्यास मोठी गर्दी झाली होती. पंचक्रोशीतील भाविक श्रीच्या दर्शनास आले होते. मेंदरकरवाडी ग्राम ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ तसेच श्री खंडोबा मंदिर देवस्थान पदाधिकारी यांनी चोख नियोजन करून उत्साहात रंग भरला. उत्साहाच्या नियोजनाप्रमाणे यशस्वी उत्सव होण्यास परिश्रम घेतले.